मंडळी, आपल्या घरातील धान्य साठवताना आता बिलकुलच चिंता करायची गरज नाही, कारण गहू, बाजरी, ज्वारी, तांदूळ किंवा डाळी साठवताना आपण कितीही काळजी घेतली तरी काही दिवसांनी आपल्याला धान्यामध्ये कीड झालेली दिसते. त्यामुळे आपल्याला नाहक त्रास आणि नुकसान सहन करावे लागते. तर मंडळी, फक्त एक रुपयात मी असा एक जालिम उपाय सांगणार आहे ज्यामध्ये तुमच्या साठवलेल्या धान्याला कधीही कीड लागणार नाही. अगदी दहा वर्षे जरी तुम्ही धान्य साठवले तरी धान्य सुरक्षित राहणार आहे. शिवाय धान्यामध्ये कसल्याही प्रकारचे विषारी औषध देखील ठेवायची गरजच राहणार नाही. तर फक्त एक रुपयात असा काही उपाय सांगणार आहे ज्यामध्ये घरातल्या घरातच कमी वेळात कसलाही साईड इफेक्ट न होता धान्य साठवण्यासाठी आपण उपाय सांगणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मंडळी, वर्षभर धान्य पुरावे म्हणून हंगामाच्या सुरुवातीला आपण एकदाच धान्य खरेदी करतो आणि ते साठवतो. मग आपण बरेच नैसर्गिक उपाय करतो किंवा मग अतिशय जहाल विषारी औषधे वापरतो जेणेकरून आपल्या धान्यात कीड होऊ नये म्हणून. पण कधी कधी हे आपले पर्याय पूर्णपणे फेल जातात आणि आपले नुकसानच होते. तर चला तर मंडळी, फक्त एक रुपयात घरच्या घरीच काय उपाय करता येतात ते बघूयात. एक नंबरचा उपाय आहे तो म्हणजे काडेपेटी. मंडळी, तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, पण धान्य साठवताना जर आपण काडीपेटीचा उपयोग केला तर आपल्या धान्याला किमान शंभर वर्ष तरी कीड लागणार नाही. त्याचं कारण म्हणजे काडीपेटीमध्ये आग निर्मिती करण्यासाठी लाकडी काडीला गुल म्हणून तांबडा फॉस्फरस लावलेला असतो. त्यामुळे जर आपण धान्य साठवताना आठ ते दहा काडीपेटी घेतल्या आणि त्यामधील काड्या सुती कापडामध्ये बांधून धान्याच्या वेगवेगळ्या थरामध्ये टाकल्यास आणि धान्य हवाबंद करून ठेवल्यास त्यामध्ये गॅस निर्मिती होते आणि निर्माण झालेला फॉस्फरस गॅस हा किडींची वाढ होऊ देत नाही आणि हानिकारक किडी जिवंत राहण्यास पोषक वातावरण तयार होत नाही. त्यामुळे आपल्या धान्यामध्ये कसल्याही प्रकारची कीड जिवंत राहत नाही आणि पुढे त्यांचं प्रजननही होत नाही. त्यामुळे अगदी एक रुपयात काडीपेटीचा उपयोग केल्यास तुमच्या धान्याला शंभर वर्षे तरी कीड लागणार नाही. मंडळी, दोन नंबरचा पर्याय आहे तो म्हणजे खडा मीठ. सगळ्यात स्वस्त आणि कमी खर्चात तोही कसल्याही साईड इफेक्ट न होता पर्याय आहे तो म्हणजे खडा मीठ. जर आपण धान्य साठवताना खडा मीठ लहान लहान सुती कापडात बांधून धान्याच्या वेगवेगळ्या थरात टाकल्यास कसलीही कीड लागत नाही, कारण खडा मीठ म्हणजेच सोडियम धान्यामधील आर्द्रता शोषून घेते. धान्यामधील आर्द्रता किंवा बाष्प शोषून घेतल्यामुळे धान्य आपलं हे कोरडं राहतं आणि कोरडं धान्य हे कसल्याही प्रकारच्या किडींना वाढ होऊ देत नाही. त्याच्यामुळं आपल्या धान्यामध्ये कसल्याही प्रकारची कीड किंवा नुशा होत नाहीत. तीन नंबरचा पर्याय आहे ते म्हणजे हिंग. मंडळी, सगळ्यात जालिम आणि पूर्वीपासून भारतीय लोक धान्याला कीड लागू नये म्हणून जी पद्धत वापरतात ती म्हणजे हिंगाचा उपयोग. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, पण जर तुम्ही धान्य साठवण्यासाठी हिंगाचा उपयोग केला तर किमान शंभर वर्षे तरी धान्याला कीडच लागणार नाही किंवा कीड त्याच्याकडे फिरकणार सुद्धा नाही. हिंगाचा वास हा अतिशय उग्र असतो आणि धान्यातील किडीला हा उग्र वास बिलकुल सहन होत नाही. शिवाय हिंगाच्या वासाने धान्यातील किडींच्या मस्तिष्कवरती विपरीत परिणाम होतो, जेणेकरून धान्यातील किडींचे प्रजनन होत नाही आणि त्यामुळे त्यांची संख्या ही वाढत नाही आणि उत्पत्ती थांबल्यामुळे आपले धान्य एकदमच सुरक्षित राहते. तर मंडळी, चार नंबरचा पर्याय आहे तो म्हणजे लसूण. लसणाचा आपल्या दैनंदिन जीवनात खूप मोठा उपयोग आहे. शिवाय लसणाला आयुर्वेदात खूपच महत्त्व आहे. जर आपल्या साठवलेल्या धान्यात लसणाच्या पाकळ्या सुती कापडात बांधून धान्याच्या वेगवेगळ्या थरात ठेवल्यास लसणाच्या औषधी गुणधर्मामुळे आणि अतिशय उग्रवासामुळे धान्यामध्ये किडींची वाढ होत नाही किंवा कसल्याही प्रकारचे कीड नवीन किडींना जन्म घालत नाही. त्यामुळे आपलं धान्य अतिशय सुरक्षित राहतं. त्यामुळे तुम्ही लसणाचा उपयोग करताय तर तुम्हाला त्याचा फायदाच होणार आहे. मंडळी, पाच नंबरचा आणि सगळ्यात शेवटचा आणि अतिशय कमी पैशात तेही अगदी मोफतमध्ये भेटणारा उपाय म्हणजे कढीपत्ता. आपल्या नित्याच्या वापरातील अगदी कमी पैशात तेही कसल्याही विषारी औषधाचा उपयोग न करता जो उपाय आहे तो म्हणजे कढीपत्ता. कढीपत्त्याची पाने ही अतिशय जालिम उपाय आहेत. त्यांच्या औषधी गुणधर्म, चव आणि वासामुळे आपण दररोजच्या जीवनामध्ये उपयोग करतो, पण त्याही पलीकडे जाऊन धान्यात होणाऱ्या किडींचा मस्तिष्कवरती परिणाम करते. त्यामुळे केवळ आपण धान्य साठवताना कढीपत्त्याचे पाने टाकल्यास कसल्याही प्रकारच्या किडीची वाढ होत नाही. शिवाय धान्यामधील आर्द्रता शोषून घेण्यास मदत करतं. त्यामुळे तुम्ही दहा वर्ष काय, अगदी पन्नास वर्ष जरी धान्य साठवून ठेवले तरी धान्याला कीड लागणार नाही आणि अगदी मोफत कमी पैशात घरच्या घरीच आणि तेही अगदी फुकटच तुमच्या धान्याचं संरक्षण होणार आहे. तर मंडळी, जर तुम्हाला हे उपाय आवडले असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया नक्कीच कळवा.